श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुमचं शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग, वैवाहिक सौख्य, त्याबरोबर उद्योग व्यवसाय या सगळ्या गोष्टी कशा राहणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेत आहोत. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नस्थानाचे अधिपती रविदेव ज्यांचं गोचर धनात्म होत आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स लेवल तुमची वाढणार आहे. 17 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही यशस्वीरित्या कामे करणार आहात, आर्थिक लाभ प्राप्त करून घेणार आहात. परंतु 17 ऑक्टोबर नंतर रविदेवांचं गोचर हे तृतीयातनं होईल आणि त्याचबरोबर रविदेव नीचीचे होणार आहेत. तुळेतनं रविदेव नीच होतात, त्यामुळे तुम्हाला त्यांची ही ग्रहस्थिती थोडीशी तणाव निर्माण करून देणारी राहू शकते. म्हणजेच कामाचा ताण जाणवू शकतो, एन्झायटी जाणवू शकते. त्याचबरोबर तुम्हाला कुठलंही काम करताना द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते. तुमचा आत्मविश्वास थोडासा कमी झालाय की काय असं जाणवू शकतं. म्हणून यासाठी एक विशिष्ट उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहणार आहोत, तो तुम्हाला करायचा आहे. राशीपत्रिकेतील धनस्थान ज्यावरनं आपण गुंतवणुकीचे योग पाहतो, धनाचे योग पाहतो, या ठिकाणी असणारी बुधदेवतेची रास आणि बुधदेवतेचं गोचर त्याच ठिकाणी आहे. त्यामुळे या संपूर्ण महिनाभर ज्यांचं ट्रेडिंग संदर्भातील काम आहे त्यांच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. पैसा गुंतवला जाऊ शकतो, यशस्वीरित्या तुम्ही त्यामध्ये पैशामध्ये वाढ झालेली पाहू शकता. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. मात्र 10 ऑक्टोबर नंतर तुमच्या कामामध्ये एकसंघता ठेवा, कारण त्यामध्ये थोडंसं कमी जास्त प्रमाणात तुमचं काम होऊ शकतं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या कामामध्ये व्यवस्थित वेळ न दिल्यामुळे कुठेतरी तुम्हाला अपयश येऊ शकतं. त्यामुळे विशेष लक्ष तुम्हाला या महिन्यात द्यायचं आहे. तृतीय स्थानाकडे वळूयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धीचं हे तिसरं घर. या ठिकाणी शुक्रदेवतेची रास आहे. शुक्रदेव हे तृतीयातनं तूळ राशीतनं गोचर करणं म्हणजे कला क्षेत्रातील वर्गाला अतिशय उत्तम संधी प्राप्त करून देणं म्हणता येईल. गायन, वादन, नृत्य या संदर्भातील कला क्षेत्रामध्ये तुम्ही काम करतायत किंवा तुम्ही शिक्षक वृंद आहात तर तुमच्यासाठी संधीचा काळ आहे. तुमच्या कामामधील गती वाढणार आहे, उत्साह वाढणार आहे आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी सुद्धा मिळणार आहे. कीर्ती प्रसिद्धीचे योग तुम्हाला या महिन्यात वारंवार येऊ शकतात. मीडिया क्षेत्रात तुम्ही काम करताय, उत्तम उत्साह तुमचा राहू शकतो. भावंडांचं सौख्य प्राप्त होईल. तुमच्या लहान बहिणीकडनं किंवा मोठ्या बहिणीकडनं तुमचं कौतुक होऊ शकतं. कौतुकाचे थाप तुमच्या पाठीवर पडल्यामुळे तुम्हाला नक्कीच आत्मविश्वास प्राप्त होऊ शकतो. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. त्याचबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. वाहन, वास्तू आणि मातृसौख्य चौथ्या घरावरनं पाहत असतो. या ठिकाणी वृश्चिक रास आणि वृश्चिक रास आहे, मंगळदेवतेची रास आहे. मंगळाचं गोचर हे लाभातनं होत आहे. 20 ऑक्टोबर नंतर व्ययातनं मंगळदेव गोचर करतील, म्हणजेच तुम्हाला वास्तूसाठी, वाहनासाठी खर्च 20 ऑक्टोबर नंतर होऊ शकतो. त्या ठिकाणी गुंतवणूक होऊ शकते, सकारात्मक खर्च होण्याचे पण योग आहेत. मंगळदेव नीचीचे होतील आणि व्ययातनं गोचर करतील, त्यावेळेस मंगळदेवतांची चौथी दृष्टी तुमच्या तृतीयावर येईल. त्यामुळे तुमच्या वास्तूसाठी विशेष तुम्हाला प्रयत्न करायला लावतील आणि त्यात यश सुद्धा संपादन करून देतील, अशी उत्तम स्थिती आहे. मातृसौख्य उत्तम मिळेल, आईचं सुख भरभरून मिळणार आहे.
पुढील स्थानाकडे वळूयात, पंचम स्थान. पंचम स्थानावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर तुमच्या शिक्षणाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुमचं शिक्षण तुम्ही जे अर्जित करणार आहात, ज्ञान प्राप्त करून घेणार आहात, त्यामध्ये उत्साह निर्माण करून देणं अशी स्थिती आहे. या ठिकाणी असणारी गुरुदेवतेची रास, गुरूंची कृपा होणार आहे. कलाक्षेत्रातलं शिक्षण पूर्ण होऊ शकतं, पारंगत होऊ शकता. एखादा विशिष्ट शिक्षण तुम्हाला कलाक्षेत्रामध्ये सुरू करायचे, त्यासाठी उत्साह तुम्हाला दांडगा प्राप्त होऊ शकतो. या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते, नक्की तुम्ही ऍडमिशन घ्या. जी कला तुम्हाला अवगत करून घ्यायची होती, अर्जित करायची होती, फार दिवसांपासून इच्छा होती, इच्छाशक्ती प्रबळ होती, परंतु कामामध्ये यश नव्हतं, तर या माध्यमातून सांगू इच्छिते तुम्ही या महिन्यात ऍडमिशन करा. उत्तम ग्रहस्थिती आहे. ज्यांचं स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी सुरू करायची किंवा आहेत, ज्यांच्या परीक्षा आहेत, एक्झाम आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. षष्ठ स्थानाकडे वळूया. षष्ठ स्थानामध्ये शनिदेवतेची रास आहे. शनीचं सप्तमात्म गोचर आहे. हा संपूर्ण महिना आरोग्यासाठी उत्तम आहे. किरकोळ प्रमाणात अस्वस्थता जाणवू शकते, त्यासाठी आपण उपाय पाहणार आहोत. पुढील सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानावर आपण भागीदारीचे व्यवसाय आणि जोडीदाराचं सौख्य पाहतो. या दृष्टीने सुद्धा संपूर्ण महिना उत्तम म्हणता येईल. अतिशय उत्तम प्रकारे एकमेकांच्या साथ सोबत लागून तुम्ही एखाद्या महत्वपूर्ण कार्य, डिसिजन तुम्ही घेऊ शकाल आणि त्या माध्यमातून संपूर्ण महिना एकमेकाच्या सानिध्यात आनंदात घालवणार आहात. पुढील स्थानाकडे वळूयात, भाग्यस्थान. भाग्यस्थानावरून आपण तुमच्या नोकरी बाबतीमध्ये संधी मिळेल का, कसे योग आहेत हे पाहतो. तर त्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच संधीचा काळ आहे. IT क्षेत्रामध्ये नोकरीसाठी संधी पाहत आहात तर नक्कीच मिळू शकेल. ज्यांचं व्यवसायामध्ये सुरुवात करायची आहे, पदार्पण करायचे, व्यवसायाची सुरुवात तुम्हाला आतापासून करायची आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा संधीचा काळ हा म्हणता येईल ऑक्टोबर महिना. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कामामध्ये गती वाढवून देण्यासाठीचा जो काळ आहे तो आहे 17 ऑक्टोबरपर्यंत. 17 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या कामामध्ये तुम्हाला उत्साह निर्माण होणार आहे. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानावर आपण नोकरीची संधी पाहतो तर या दृष्टीने विचार केला तर नक्कीच संधीचा काळ आहे. याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उपासनेमध्ये राहण्याची इच्छा जागृत होऊ शकते, आध्यात्मिक वृत्ती वाढू शकते आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आनंदित होऊ शकता. विचार केला उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी गुरुदेव आहेत, वृषभ रास आहे, हर्षल देव आहेत, तर नक्कीच तुम्हाला गुरुदेव हर्षल देव तुम्हाला उत्साह निर्माण करून देतील, कामाच्या वारंवार संधी निर्माण करून देतील. शुक्रदेव तुम्हाला तूळ राशीतनं साथ सोबत करतील की तुम्हाला ते काम पूर्ण करून घेण्याकडे कल राहू शकतो. म्हणजेच हा संपूर्ण महिना उद्योग डेव्हलप करण्यासाठी, वाढवण्यासाठीचा काळ म्हणता येईल. यांच्या कॉस्मेटिक, सौंदर्य प्रसाधने, सोने चांदीचे व्यापारी वर्ग हे सुखावणार आहे, त्यांच्यासाठी उत्तम कालावधी आहे. त्याचबरोबर कापड उद्योग व्यावसायिक वर्ग हा सुद्धा सुखावणार आहे. संदर्भातील कुठलाही व्यवसाय आहे यांच्यासाठी सुद्धा संधीचा काळ म्हणता येईल. लाभाची संधी वारंवार येऊ शकते आणि उद्योग व्यवसाय तुम्ही वाढवू शकता. ज्यांचा शेत जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग आहे तोही सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. पुढील स्थानाकडे वळूयात, व्ययस्थान. 12व्या घरावर आपण खर्च अपव्यय पाहत असतो. या करास आणि या ठिकाणी असणारी राहुदेवांची पंचमदृष्टी यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना थोडासा खर्च करण्यास प्रवृत्त करू शकतो. राहुदेव तुम्हाला व्यक्तिमत्वामध्ये थोडंसं करू की नको असा दुटप्पी निर्णय घेणं किंवा त्या माध्यमातून आत्मविश्वास कमी करून देणं असे काहीसे कुयोग आणू शकतात आणि खर्चावरचं नियंत्रण या माध्यमातून तुमचं नक्कीच सुटू शकतं. आरोग्यासाठी विशेष तुम्हाला खर्च करायला लावू शकतो, कारण मानसिक स्थिती तुमची थोडीशी दुटप्पी होऊ शकते. मला काय पर्याय करायचा आहे, काय उपासना करायची आहे ते समजून घेऊयात. दुर्गा उत्सव येत आहे. नवरात्रीमधील दुर्गा उत्सवाच्या कालावधीमध्ये तुम्हाला 9 दिवस दुर्गेचा जागर करायचा आहे, देवीचं नामस्मरण करायचं आहे. विचार केला तर गुरुदेव हे तुमच्या दशमातनं गोचर करणं म्हणजे तुम्हाला दहावा गुरु सुरू आहे. दहावा गुरु हा तुम्हाला नक्कीच विवाहासाठी उत्तम म्हणता येईल, पण अर्थात तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे विवाह योग सुरू असायला हवा, तर तुम्हाला त्या कार्यामध्ये नक्कीच ते कार्य सिद्धीस जाण्यासाठी गुरुदेवतेंची कृपा होऊ शकते. त्या संपूर्ण महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे हे जाणून घेतलं, ही माहिती घेतली, तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला वाटतेय, नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.